Tarot card reading हे पण एक पिक्टोरियल ॲस्ट्रॉलॉजी आहे. Tarot card पूर्ण एनर्जी बेस्ड आहे आणि इंट्युशन बेस्ड आहे. Spirituality plays a good role in this because spirituality काय, it is again energies, the higher power, divine.
okay. बरोबर.
त्यांना वाटतं की फक्त पत्ते आहेत ह्याच्यात, काय फक्त पिक्चर्स आहेत ह्याच्यावर तुम्ही काय प्रेडिक्ट करणार.
हं. Tarot card मधून आपल्याला माझी करंट मेंटॅलिटी काय आहे हे समजू शकतं?
ते तुम्हाला असं वाटतं की तुम्ही रँडमली पिक करताय, पण ते ऍक्च्युली ते कार्ड्स तुम्हाला इन्स्पायर करतात चूज करायला.
हां. Tarot कार्डचा मिसयूज करता येऊ शकतो.
जर का पास्टमध्ये तुमच्याबद्दल एक गोष्ट झाली असेल आणि तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की ही गोष्ट माझ्याबद्दल का झाली, तर त्याचं रिझन पण आपल्याला कुठे ना कुठेतरी कळू शकतं.
हं. Okay. So do you believe in black magic? आपल्या लिस्नरसाठी सुद्धा ही गोष्ट महत्वाची आहे की आम्ही पण एक लाईव्ह सेशन करणार आहे tarot कार्डचं.
<laughs>
So stay tune. ठीक आहे. ठीक आहे. नमस्कार मंडळी, मॅडस्परी टॉक्सवरच्या आपल्या नव्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मंडळी, आजच्या पॉडकास्टमध्ये आपण tarot card reader Sakshi Sapre madam यांच्याकडून tarot card reading नेमकं काय असतं याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. साक्षी मॅडम, तुमचं पॉडकास्टमध्ये खूप खूप स्वागत.
Thank you. नमस्कार.
येस मॅडम, नमस्कार. मला आपल्या पॉडकास्टची सुरुवात करताना तुम्हाला विचारायचं की tarot card reading म्हणजे नेमकं काय असतं?
ओके. तर tarot card reading ही एक युरोपियन ॲस्ट्रॉलॉजी आहे. जसं आपल्याकडे कुंडली असते किंवा पत्रिका असते, ती वैदिक ॲस्ट्रॉलॉजी झाली.
ओके.
त्याच्यानंतर न्यूमरोलॉजी, खूप प्रकार आहेत ॲस्ट्रॉलॉजीचे.
बरोबर.
तर tarot card reading हे पण एक पिक्टोरियल ॲस्ट्रॉलॉजी आहे, ज्याच्यामध्ये कार्ड्स असतात आणि त्याच्यावर पिक्चर्स असतात आणि त्याच्यावर बेस्ड ही ॲस्ट्रॉलॉजी
ओके. आणि तुम्ही या फील्डमध्ये कशा काय आलात मग?
आहे. सो मला ना लहानपणापासून खूप आवड होती वेगवेगळ्या ॲस्ट्रॉलॉजर्सकडे जाऊन फ्युचर जाणून घ्यायची किंवा जस्ट एक ॲस्ट्रॉलॉजी कशी वर्क करते हे जाणून घ्यायची. तर मी लहानपणापासून खूप वैदिक ॲस्ट्रॉलॉजर्सना भेटले, पाम रीडर्सना भेटले, फेस रीडर्सना भेटले आणि मग I came across a tarot card reader आणि मला जेवढे बाकीचे वेज ऑफ ॲस्ट्रॉलॉजी अट्रॅक्ट नाही झाले, तेवढे मी tarot कार्डवर खूप कनेक्ट झाले आणि मला असं कळलं की tarot कार्डमध्ये मी खूप स्पेसिफिक क्वेश्चन्स पण विचारू शकते.
ओके. ओके. म्हणजे खूप स्पेसिफिक म्हणजे?
जसं की कोणाचं मला सपोज मला माझ्या फ्युचर पर्सनबद्दल, स्पाऊसबद्दल जर का मला जे क्वालिटी जाणून घ्यायचे असतील, तर मला ते पण टॅरोमधून कळू शकतं असं मला कळलं.
ओके. ओके.
आणि म्हणजे हा तर एक this was just an example, पण असे खूप गोष्टी आहेत की जे आपण टॅरोमधून जाणून घेऊ शकतो स्पेसिफिक थिंग्स. आणि मला टॅरोवर एक कनेक्शन खूप जाणवलं आणि माझे एक मेंटॉर आहेत, गाईड आहेत, तर मग he said की you learn tarot, I think you will do great in it. त्यामुळे मग मी tarot शिकले आणि now I am here.
okay. Okay. पण हा tarot card reading करत असताना आपल्याला मला विचारायचं आहे की कोणत्या कोणत्या गोष्टी, म्हणजे समजा मी tarot कार्ड करत असेल, माझं म्हणजे करून घेत असेल, तर माझ्याबद्दल कोणत्या कोणत्या गोष्टी रिव्हील होऊ शकतात?
तुमची पर्सनॅलिटी कळू शकते, तुमचं फ्युचर कळू शकतं. जर का पास्टमध्ये तुमच्याबद्दल एक गोष्ट झाली असेल आणि तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की ही गोष्ट माझ्याबद्दल का झाली, तर त्याचं रिझन पण आपल्याला कुठे ना कुठेतरी कळू शकतं की मे बी तुमची काय मिस्टेक होती किंवा समोरच्या पर्सनची काय मिस्टेक होती आणि ती मिस्टेक तुम्ही फ्युचरमध्ये कशी इम्प्रूव्ह करू शकता, हे पण आपण जाणून घेऊ शकतो.
मग टेरोचा आणि पास्ट लाईफ वगैरे याचा काही संबंध येतो का याच्यामध्ये?
पास्ट लाईफ असंच नाही म्हणलं मी, फक्त पास्ट, हा, जे पण पास्टमध्ये झालं.
नाहीये, फक्त आपल्या आयुष्यातल्या. पण मग आत्ता म्हणजे आपल्याकडे जर आपण बघितलं तर आपल्याकडे कुंडली जास्त बघितली जाते किंवा ज्योतिषशास्त्र जास्त फेमस आहे, पामिस्ट्री जास्त फेमस आहे किंवा न्यूमरोलॉजी फेमस आहे.
बरोबर. राईट.
पण टॅरोकडं अजून लोक तेवढे आकर्षित नाहीत झालेले किंवा पाहण्याचा दृष्टिकोन नाही अजून लोकांकडे.
बरोबर.
सो तुम्हाला त्याकडे ज्यावेळी लोक येतात की मला tarot card reading करून घ्यायचंय, त्यावेळी त्यांचा दृष्टिकोन कसा वाटतो?
तर पहिले ते म्हणतात की हे काय तुम्ही पत्त्यांबरोबर काय करताय?
एक्झॅक्टली.
हां. सो हे मी त्यांना तेच समजावते की हे पत्ते नाहीयेत, ह्याला पहिले तर आपण tarot card म्हणून आपण असं अप्रोच करूया, because पत्ते is a very I think term जी आपण नाही यूज करावी.
निगेटिव्हली यूज करतो या.
या म्हणजे आणि tarot card पूर्ण एनर्जी बेस्ड आहे आणि इंट्युशन बेस्ड आहे. सो त्या tarot cards एनर्जी असते आणि आपल्या आजूबाजूला जे एनर्जी असतात ते मॅच होऊन तुम्हाला त्याच्यामधून आन्सर येतं.
ओके ओके
ओके. आणि it is also about की जो तुमचा tarot card रीडर आहे तो त्याचा इंट्युशन लेवल किती चांगलं आहे, कारण तो इंटरप्रेट करतो कार्ड्सना तुमच्यासाठी.
बरोबर.
तर त्याचा इंट्युशन स्ट्रॉंग असणं ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे.
मग याच्यामध्ये ॲस्ट्रॉलॉजी एका साईडला, पामिस्ट्री एका साईडला, ग्राफॉलॉजी एका साईडला, न्यूमरोलॉजी एका साईडला.
राईट.
मग याच्यामध्ये tarot कार्डमध्ये अशी कोणती वेगळी गोष्ट आहे की जी या तिन्हीपेक्षा ह्याला वेगळं पण सिद्ध करून देते?
ओके. सो कुंडली किंवा वैदिक Astrology आपल्याला आपली बर्थ डेट, बर्थ टाइम हे त्यांना सांगणं इम्पॉर्टंट असतं ॲस्ट्रॉलॉजर.
बरोबर.
पण tarotमध्ये असं काहीच नाहीये. tarotमध्ये फक्त तुम्ही समोर हवा, बाकी काही तुम्हाला no birth time required, no birth date required. त्यामुळे आजकाल जे जेन झीज आहेत ते खूप रिलेट करतात tarotला, because त्यांना माहिती नसते काही लोकांना त्यांचं बर्थ टाइम काय आहे काय नाही. सो आणि खूप पर्सनलाइज टच आहे मला वाटतं tarotमध्ये, because तुम्ही कार्ड चूज करता. सो ती एनर्जी खूप म्हणजे ते ॲटमॉस्फिअर, ते एनर्जीज खूप चांगले असतात तुमच्या आजूबाजूला. सो तुम्हाला खूप कनेक्टेड वाटतं कार्ड्स बरोबर.
आता तुमच्याकडे जेन झी येतात tarot reading करण्यासाठी, मला जाणून घ्यायचं की त्यांचे प्रश्न काय असतात?
येस. हो. <laughs> मोस्टली तर love life related. First love life related असतं, सेकंड करिअर आणि फायनान्सेस. हेल्थ बद्दल खूपच कमी लोक क्वेश्चन विचारतात, but not Gen Zs of course. They are more concerned about relationship, marriage, everything. आणि ऑल्सो अजून एक फॅक्टर आहे की ते हे पण विचार करतात की मी स्वतःमध्ये काय इम्प्रुव्हमेंट करावं.
की जे मला पुढे जाऊन माझ्यासाठी फायद्याचं होईल.
मग हे आपण स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट काय केली पाहिजे याचं सुद्धा उत्तर आपल्याला याच्यातून कळू शकतं.
हो.
म्हणजे कसं काय असतं जरा सांगाल का?
<chuckles> तर जसं की माझी एक क्लायंट होती, ती आलेली आणि she was very depressed about certain things. तर ती मला विचारत होती की मी पुढे जाऊन ही ही गोष्ट करू शकेन की नाही. तर मी तिला तेच सांगितलं की जर का तू तुझा थोडा स्ट्रेस कमी केलास आणि तू जर का या थिंग्सकडे अशा वेनी बघितलंस तर डेफिनेटली पुढे जाऊन it will be helpful for you. किंवा खूप थिंग्स असतात त्याच्यामध्ये, जसं कार्ड्स येतात तसं मी इंटरप्रेट करत जाते, जे मला माझं इंट्युशन सांगतं.
आणि असे टोटल किती कार्ड्स असतात त्याच्यामध्ये?
78 कार्ड्स असतात.
ओके. आणि आपण त्या 78 मधून कोणतंही पिक करू शकतो?
कोणताही कार्ड तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही तुमच्या हा, ते तुम्हाला असं वाटतं की तुम्ही रँडमली पिक करताय, पण ते ऍक्च्युली ते कार्ड्स तुम्हाला इन्स्पायर करतात चूज करायला.
म्हणजे एकदम रँडमली पिक करायचं कोणतंही?
कारण ॲज I said की it is the energies. So पहिले तुम्ही त्या कार्ड्स बरोबर कनेक्ट करता जेव्हा तुम्ही माझ्याकडे येऊन बसता तेव्हा, आणि त्याच्यानंतर मग the session start.
म्हणजे 78 कार्ड्स असे स्प्रेड करून ठेवलेले असतात.
स्प्रेड करून ठेवलेले असतात, येस.
ओके. आणि त्याचं पिक्चर आपण बघून आपल्याला जे आवड ओके, म्हणजे त्याचं पिक्चर पण आपल्याला माहिती नाही.
नाही, ते अपसाईड डाऊन प्लेस्ड असतात. नाही, नाही, नाही.
मग ओळखायचं कसं की आपल्याला कोणतं हवंय, काय हवंय?
तेच ना, तुम्ही तुमच्या मनाने ते चूज करता आणि त्याच्यातच तुमचा आन्सर असतो.
म्हणजे हॅरी पॉटरच्या त्या टोपीसारखे आहे की ती ठरवते तुम्हाला कुठे जायचंय.
<chuckles> <laughs>
पण मग आणखीन एक गोष्ट आहे ती म्हणजे या tarot card मधून आपल्याला माझी करंट मेंटॅलिटी काय आहे हे समजू शकतं?
हो, ऑफकोर्स. तुमची करंट मेंटॅलिटी कशी आहे, ती तुम्ही कशी पुढे जाऊन इम्प्रूव्ह करू शकता to get better results in your life.
Okay okay.
काय पास्टचे असे थिंग्स आहेत जे तुम्हाला थोडे सोडायला हवेत, प्रेझेंटचे काय तुमचे क्वालिटीज आहेत जे तुम्हाला थोडे सोडायला हवेत to achieve a better future, हे पण आपण सांगू शकतो.
मग ह्याचं आपण सेशन करायचं म्हटलं तर साधारण किती वेळ लागू शकतो? किंवा माझ्याकडे वेळ नाहीये पण मला आता इंटरेस्ट निर्माण झालाय, सो मला बघायचंय हे कसं असतं काय असतं, तर किती वेळ पाहिजे?
असं काही नाही, तुमच्या क्वेश्चनवर डिपेंड आहे. तुमच्याकडे एकच क्वेश्चन आहे तर एक क्वेश्चनचं उत्तर मी देईन. जर का तुमच्याकडे 4 क्वेश्चन तर तेवढा वेळ लागेल. पण मोस्टली एक तासभर जातो. जर का तुमच्याकडे हा good amount of question, like एक 5-6 क्वेश्चन असतील तर जनरली, because एक this is a interactive session.
वेळ तेवढा काढून आला पाहिजे.
तुम्ही सांगत असता, मी ऐकत असते, मग मी सांगते, तुम्ही ऐकता. So depends.
आणि याच्यामध्ये आपल्या स्पिरिच्युअलिटीचा काही संबंध असतो का tarot card रीडिंगच्या वेळी?
Yes, I would say spirituality plays a good role in this because spirituality काय? It is again energies, the higher power, divine, जे सगळं tarot mention पण आहे आणि ते आपण सेशन करताना हेल्प पण करतं आपल्याला. सो ती एक डिवाइन पॉवर आहे, तीच इंट्युशन देते किंवा तीच आपल्याला त्या tarot cards मध्ये रिफ्लेक्ट पण होते. किंवा आपण काही काही सेशन्समध्ये असं पण बघू शकतो की डिवाइन कडून काय मेसेजेस आहेत आपल्यासाठी. हा, सो ते कार्ड सांगतात आपल्याला की काय मेसेजेस आहेत, universe कडून काय मेसेजेस आहेत.
ओके, म्हणजे त्यासाठी तेवढं इंटेन्स तेवढं आपण हवं आणि त्या एनर्जीज तेवढ्या इंटेन्स हव्या.
असतं. हो, ते होऊन जातं.
सेशन करता करता. It's just that तुम्ही सेशन करताना तुम्ही ट्रस्टनी येणं खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही जर का त्याच्यावर फुल्ली ट्रस्ट केलं आणि तुम्ही सरेंडर केलं कार्ड्सना, तर डेफिनेटली तुमचं चांगलं त्याच्यातून तुम्हाला उत्तरं मिळतात or I would say guidance चांगला मिळतो.
ओके. पण तुम्हाला असं जाणवतं कधी tarot reading करताना की एखादी व्यक्ती किंवा एखादा क्लायंट हा मजा करायची किंवा अशा वेगळ्याच हेतून आलाय आणि ते कळतं तुम्हाला?
हो. Yes, of course.
असे काही अनुभव आहेत का त्याचे?
<laughs> असतात ना. काही लोक जस्ट असे, अच्छा ठीक आहे, काय आहे, बघू करायला म्हणून आले, पण मग त्यांना तसं त्यांचं अक्युरेसी पण तशी नाही मिळत त्यांना कार्ड हे केलं. म्हणून मी म्हणलं की तुम्ही ट्रस्ट ठेवून या, that is the most important thing.
आता तुम्ही ज्यावेळी म्हणता त्यावेळी मला बऱ्याचदा आपल्याकडे गावाकडे किंवा काही शहरांमध्ये सुद्धा रस्त्यावरती बसलेले असतात कार्ड पसरून आणि त्यांच्याकडे जायचं म्हटलं तर लहानपणी सांगितलेलं असतं की अरे त्यांच्याकडे जाऊ नको, त्यांच्या काहीतरी वेगळ्या गोष्टी चालू आहेत.
<laughs>
सो त्या वेगळ्या गोष्टी आणि tarot कार्डचा खरंच काही संबंध आहे का?
तर तुम्ही स्ट्रेट पॉइंटवर येऊ आपण. Black magic <laughs> आणि tarot कार्डचा काही संबंध नाही. tarot card दिसतं की अरे खूप मॅजिकल आणि असं आहे, कारण त्याला तसं प्रेझेंट केलं गेलंय काही जागी. पण black magic is a completely different thing आणि tarot card is a completely different thing. त्या दोन्हीचा काही संबंध नाही. आणि tarot card is एकदम प्युअर डिव्हाइन, आपण डिव्हाइनली आपण ते करतो. त्याच्यामध्ये ब्लॅक मॅजिक किंवा बाकी नेगेटिव्ह त्याचा काही यूज नाही.
Okay. So do you believe in black magic?
Of course I do. <laughs> Black magic exist करतं, ऑफकोर्स.
आणि tarot card रीडिंगसाठी जर कोण आला असेल आणि त्याच्यावरती कोणता ब्लॅक मॅजिकचा परिणाम झालेला असेल तर ते स्वतःला कळू शकतं का?
कळतं. कार्ड सांगतात आपल्याला की ह्याच्यावर ब्लॅक मॅजिक झालंय और ह्याच्या अराउंड नेगेटिव्ह एनर्जीज आहेत.
ओके. आणि मग त्यातून बाहेर पडण्यासाठीचा पण ऑप्शन आपल्याला मिळू शकतो त्यातून.
Yes, definitely.
म्हणजे आपण कोणताही प्रश्न घेऊन जायचा आणि त्याचं उत्तर त्यातून मिळणार आपल्याला.
मिळतं. येस.
ओके. मग ह्याचं ॲक्युरसी प्रमाण किती असतं?
सो tarot कार्डचं अक्युरसी प्रमाण खूप फॅक्टर्सवर डिपेंड असतं. पहिलं तर म्हणजे की tarot रीडर कसा आहे तुमचा, तो किती चांगल्यापणे तुम्हाला इंटरप्रेट करतोय आणि त्याचं इंट्युशन लेवल किती चांगली आहे. ओके. आणि also your trust and the energies and atmosphere around you. पण if you see, म्हणजे माझ्याकडे जे क्लायंट्स येतात आणि मी जेवढा एक्सपिरियन्स केला, tarot कार्डची अक्युरेसी 90% प्लस आहे.
ओके. मग आता काही जण असतील की ज्यांना हे बघून उत्सुकता वाटेल की मला पण आता रीडिंग करून घ्यायचंय. सो मला जर माझा tarot card रीडर पाहायचा असेल कोणतरी, तर माझे पॅरामीटर्स काय पाहिजेत? मी कसं चूज करायचं की मी कोणाकडून कार्ड रीडिंग चूज केलं पाहिजे?
पहिले तर तुम्ही आता सगळंच आपण सोशल मीडियावर बघतो ते खरं नसतं. त्यामुळे If you feel की आपण या पर्सन बरोबर कनेक्ट होऊ शकतो, then you should definitely go आणि do tarot reading from them.
Okay, okay.
असे काही Parameters as such नाही आहेत, because आजकाल खूप लोक करतात tarot card, त्याच्यामध्ये खूप इन्व्हॉल्वमेंट चालू आहे.
हो.
पण I think तुमच्या मनाला जे वाटेल की आपण या पर्सन बरोबर कनेक्ट करू शकतो, तुम्ही त्याच्याकडून tarot card करून घेतलेलं जास्त चांगलं असं मला वाटतं.
ओके. मग tarot card पहिल्यांदा तर उगम आपण म्हणतोय की नॉर्दर्न युरोपमध्ये झाला. मग इंडियामध्ये कधी आले आणि ती काही स्टोरी आहे का किंवा इंडियामध्ये आले आणि हळूहळू हळूहळू इंडियामध्ये आता पसरत चाललंय?
Yes. राईट. I think इंडियामध्ये अराउंड 1990s tarot card आलं आणि आता खूप प्रमाणात लोक अवेअर आहेत की ही काय आहे गोष्ट.
ओके.
पहिले लोक इतके सिरियसली नाही घ्यायचे, कारण आपलं इंडियन कल्चर खूप रिच आहे आणि आपल्याकडे आपली स्वतःची वैदिक astrology पण आहे.
हं, हं.
पण इफ तुम्ही बघितलं तर वैदिक astrology आणि tarot card दोन्हीचे रिझल्ट सेम आहे.
ओके.
असं नाही की तुम्ही एक क्वेश्चन जर का एका वैदिक ॲस्ट्रॉलॉजरला विचारला आणि तोच क्वेश्चन tarot card रीडरला विचारला तर तुम्हाला दोन्हीचा रिझल्ट सेम दिसणार.
हं, हं, हं. ओके. पण हे मे बी जो इंटरप्रिटेशन करणार आहे तो कसं करतोय त्याच्यावरती, म्हणजे ते सब्जेक्टिव्ह मॅटर आहे.
Again yes, of course. Yes.
Okay. मग तुमच्याकडे असा कोणता अनुभव आहे का की ज्याच्यामध्ये एखादा tarot card reading करण्यासाठी आला आणि त्यातून जे प्रश्नाचं उत्तर मिळालं त्यातून त्याचं आयुष्य बदलून गेलं, असं काही आहे का?
हो, ऑफकोर्स. माझे खूप क्लायंट्स आहेत की जे आता अब्रॉड स्टुडंट्स असतात की ज्यांना तिकडे शिकायला गेलेत आणि ज्यांना जॉब रिलेटेड थोडा इश्यू होतो नंतर, तर मग मी त्यांना सांगते की तुम्ही कसं अप्लाय करा, कोणत्या डेटला अप्लाय करा, कोणत्या मंथमध्ये अप्लाय करा.
हं, हं. ओके.
तसे खूप माझ्याकडे क्लायंट्स आणि फीडबॅक्स आहेत ज्यांनी की त्या डेटला त्या मंथला अप्लाय केलं आणि they got into the company.
म्हणजे बेसिकली जे प्रश्न आपण ज्योतिषशास्त्राला विचारू शकतो कदाचित तेच प्रश्न आपण इकडे सुद्धा विचारू शकतो.
Yes.
ओके. पण
पण मोर स्पेसिफिकली पण तुम्ही विचारू शकता.
ओके, ओके. आणि याच्यामध्ये आता आपण बोलत होतो की ब्लॅक मॅजिकचा काही रोल आहे का? तसं tarot कार्डचा मिसयूज करता येऊ शकतो का? किंवा मिसयूज होतो का?
हो, म्हणजे काही tarot card रीडर त्याचा मिसयूज करू शकतात to know about somebody else's destiny or life.
like असं कसं कळणार पण आता, म्हणजे ती व्यक्ती तिथं tarot card चूज करायला प्रेझेंटच नसेल तर त्या व्यक्तीची डेस्टिनी तिसऱ्याच व्यक्तीला कशी कळेल?
ते tarot card रीडर करू शकतात म्हणून मी म्हणते.
Okay, ओके,
पण ते करणं खूप रॉंग आहे, मी ते नाही करत.
ओके,
आणि ना मी डेथ बद्दल, कोणाच्या बर्थ बद्दल, प्रेग्नन्सीमध्ये जेंडर रिव्हील या सगळ्याबद्दल मी प्रेडिक्शन्स करत नाही.
okay, okay.
Because it is not advice to do हे प्रेडिक्शन्स, कारण हे प्रेडिक्शन करणं म्हणजे डेस्टिनीमध्ये आपण हे करणं आहे.
खिलवाड.
We are nobody to disturb someone else's destiny.
Okay.
त्याच्यामध्ये आम्ही इंटरफिअर नाही करू शकत कोणाच्या दुसऱ्याच्या डेस्टिनी.
पण तुम्हाला कळतं जनरली.
कळू शकतं, मी अजून ट्राय नाही केलंय, त्यामुळे I can't give you 100% of this, but yes, काही लोकं त्याचा मिसयूज करतात.
Okay, okay. ओके.
बट जस्ट 1-2% मला वाटतं, जास्त हे नाही.
ओके. मग आपल्यावरती मॉरल ऑब्लिगेशन्स कोणते असतात ज्यावेळी आपल्या हाती ही एक कला आहे किंवा या एका शास्त्राचा आपण अभ्यास करतोय, तर की या गोष्टी नाहीत केल्या पाहिजेत किंवा असे काही तुम्हाला गाईडलाईन्स असतात का याच्यामध्ये?
बरं. हो, जसं मी म्हणलं की हे सगळे प्रेडिक्शन्स करू नाही शकत.
Yes, yes.
त्याच्यानंतर जेव्हा आपण tarot करायला बसतो, तुम्हाला एक अनबायस्ड व्ह्यूनी tarot करणं खूप इम्पॉर्टंट.
हं. ओके.
तुमच्या डोक्यामध्ये बाकी कोणते विषय चालू नाही पाहिजेत.
नाही पाहिजे. ओके.
तुम्ही खूप क्लिअर माइंडनी का क्लीन स्लेटनी तुम्ही तुमच्या क्लायंटचं tarot करायला पाहिजे. त्यासाठी क्लेन्झिंग असतं, स्वतःचं क्लेन्झिंग, कार्डचं क्लेन्झिंग आणि अशा खूप थिंग्स असतात ज्या आम्हाला एका सेशनच्या आधी करावे लागतात. आणि पहिले तर स्वतःला शांत ठेवावं लागतं.
ओके. हं. म्हणजे स्वतःची मेंटॅलिटी शांत ठेवावी लागते.
मी हां, येस. मी विचारात असले तर मी माझे एनर्जीज त्या कार्ड्समध्ये मिक्स होतील आणि क्लायंटचं काहीतरी वेगळंच हे येईल, प्रेडिक्शन येईल आणि I don't want that.
ओके.
So ते खूप म्हणजे you have to make sure की तुम्ही एकदम काम आहात, पीसफुली तुम्ही ते करताय, शांतपणे करताय आणि नीट क्लेन्झिंग तुमचं खूप नीट करताय. ते खूप इम्पॉर्टंट आहे.
ओके. मग याच्यामध्ये तुमचा रोल जस्ट मेसेंजरचा आहे असं म्हटलं तर चालेल?
येस, ऑफ कोर्स. हो, आम्ही फक्त इंटरप्रेट करतोय.
ओके.
गाईडन्स तर कार्ड्स देतायत, universe देतंय गाईडन्स तुम्हाला.
ओके.
We are just someone की आम्ही ते इंटरप्रेट करतोय तुम्हाला.
ओके.
हां.
मग याच्यामध्ये असं काय असतं, म्हणजे ॲज अ तुम्ही ते प्रॅक्टिस करता, सो अमुक एखादं कार्ड माझं फेव्हरेट कार्ड आहे किंवा हे कार्ड अरे, अरे, अरे!
<chuckles>
हे कार्ड का आलं? असं काही आहे?
नाही, नाही. तसं नाही ठेवू शकत आम्ही.
ओके.
आमच्यासाठी सगळे कार्ड सिमिलर आहेत. असं फेव्हरेट कार्ड कोणतं मी नाही चूज करू शकत.
ओके. मग समजा तुम्हाला इन फ्युचर किंवा आत्ता एखादा चान्स मिळाला की एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीचं तुम्हाला tarot card reading करायचंय, तर ती व्यक्ती कोण असेल?
Right. I would say Alia Bhatt. <chuckles> I would love to do a tarot card reading for her.
Okay, okay. Okay.
Yes.
आणि शेवटचा प्रश्न म्हणजे ह्याच्यानंतर आपल्या लिसनरसाठी सुद्धा ही गोष्ट महत्वाची आहे की आम्ही पण एक लाईव्ह सेशन करणार आहे tarot कार्डचं, सो स्टे ट्यून.
<chuckles> Yes.
आणि जर तुम्हाला tarot card reading बद्दल अशी एखादी गोष्ट कोणती आहे का की जी पूर्णपणे अननोन आहे आणि ती खरं तर लोकांना माहिती पाहिजे की अरे या गोष्टी तुम्ही विचारात घ्या म्हणून, अशी कोणती गोष्ट असू शकते?
बरोबर. मला वाटतं ती हीच गोष्ट असेल की tarot कार्डला काही बर्थ टाईम आणि बर्थ डेट किंवा असं काही लागत नाही. कारण खूप लोकं मला येऊन सांगतात की माझा आहे ना बर्थ टाईम मला नाही माहिती आहे, माझी बर्थ डेट मला नाही माहिती आहे, तर मी काय करू?
हं, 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 हं.
मी त्यांना सांगते काही गरज नाही. तुम्ही पूर्णपणे ट्रस्ट ठेवून या माझ्याकडे आणि I am sure की universe तुम्हाला चांगला गाईडन्स मिळेल.
ओके.
सो ही एक गोष्ट आहे आणि बाकी मला वाटतं की tarot कार्डला खूप म्हणजे लोकं असं हे करतात, सिरियसली नाही घेत.
ओके.
त्यांना वाटतं की फक्त पत्ते आहेत ह्याच्यात, काय फक्त पिक्चर्स आहेत, ह्याच्यावरून तुम्ही काय प्रेडिक्ट करणार?
हं.
पण असं नाहीये.
बरोबर.
त्याच्यामध्ये खूप मॅजिकल पॉवर्स आहेत, ॲबिलिटीज आहेत आणि एनर्जीज जे आपल्या सगळ्यांच्या आजूबाजूला असतातच, तेच एनर्जीज त्या tarot कार्डमध्ये आम्ही उतरवतो किंवा त्याच एनर्जीजनी आम्ही तुमचं प्रेडिक्शन करतो.
Okay okay.
So that is, I think हे एनर्जीची कॉन्सेप्ट खूप नवीन आहे आणि ती अजून लोकांना माहिती नाहीये. आणि once they understand, once they go into it, त्यांचा एक्सपिरियन्स अजून खूप चांगला होतो.
मग तुम्हाला असं वाटतंय की येत्या काळामध्ये भारतामध्ये tarot card reading खूप जास्त वाईल्ड स्प्रेड होईल त्याचा?
100%, because आताच व्हायला लागलंय आणि जसं लोक अवेअर होतील अजून, मला वाटतं अजून लोक शिकत जातील त्याच्याबद्दल, लोक tarot card रीडर्सकडे जातील आणि त्यांना I am sure इतका चांगला गायडन्स मिळेल की ते विश्वास ठेवतीलच इव्हेंच्युअली.
ओके Okay okay.
Yes.
So आता आपण एक tarot कार्डचं लाईव्ह सेशन बघूयात. सो आता आपण सुरू करतोय आणि हे सुरू करत असताना आपण एक लाईव्ह सेशन घेतोय tarot card रीडिंगचं. सो बघूयात what future unfolds.
Yes.
Yes.
Okay, पहिले तुम्ही क्वेश्चन विचारा तुमचा.
मी करिअर बद्दलच प्रश्न विचारेन पहिल्यांदा की करिअर कोणत्या दिशेने चाललंय किंवा ग्रोथ कशी असेल.
ओके. Okay okay, ठीक आहे.
okay.
तुम्हाला जे पण वाटतील 3 कार्ड चूज करा आणि मला द्या.
3 कार्ड्स. हे एक आहे, हे एक आहे आणि हे एक आहे. ओके.
अजून 3 कार्ड्स द्या प्लीज.
अजून 3.
येस.
ओके. मला जे पहिल्यांदा असे वाटतंय बघून की ते बघतो मी. आणि एक.
आधी तुम्ही काही career related option विचार केला, चालू केला आणि तो इतका सक्सेसफुल मे बी नाही झाला, असं काही झालं किंवा जेवढी तुम्हाला एक्सपेक्टेड होती तेवढी ग्रोथ नाही मिळाली?
नाही असं काही.
Okay, will see about the future. मला वाटतं फ्युचरमध्ये तुमचं करिअर चांगलं आहे, फक्त तुम्हाला ना कोणाकडून तरी ॲडवाईस घ्यायची गरज आहे काहीतरी.
ओके ओके.
ओके, की तुम्ही कसं ज्या फील्डमध्ये तुम्ही आता आहात, if पॉडकास्ट रिलेटेड आपण बघितलं तर त्याच्यामध्ये तुम्ही पुढे कसं ग्रो करावं किंवा त्याच्या how to go about in that field.
हम्म हम्म हम्म.
So कोणीतरी तुमच्या मेंटॉर पाहिजे असं वाटतंय, somebody to give you advice.
Okay, mentor.
Mainly मला असं वाटतं कोणीतरी तुमच्यापेक्षा मोठं, त्यांच्याकडून तुम्ही नक्की ॲडवाइस घेऊ शकता, more experienced in this field.
ओके okay.
Okay, also तुम्हाला जर का एक्सपांड करायचं असेल तुमचं फील्ड तर तुम्ही this is the correct time.
हम्म.
पुढच्या 6 महिन्यात, वर्षभरात तुम्ही चांगलं एक्सपांड करू शकता. सो तुम्ही त्या दिशेने जावा आणि तसा विचार करा.
Okay ओके.
ओके, प्लॅन करा नीट काय करायचं काय नाही.
हम्म हम्म हम्म.
टेक स्मॉल स्टेप्स पण with planning.
Okay okay okay.
Okay, आणि I think yes, next 6 months to 1 इयरमध्ये तुम्हाला दिसेल की तुम्हाला चांगले अपॉर्च्युनिटीज येत आहेत करिअरमध्ये.
ओके.
ओके. पण मला वाटतं मेंटॉर खूप गरजेचं आहे आता.
गरजेचं आहे.
ऑल्सो काही इंटरनॅशनली काही करण्याचे प्लॅन्स आहेत?
आहे ना.
सो डेफिनेटली त्याच्यावर पण तुम्ही वर्क करू शकता.
Seriously?
Yes, it is a very good thing.
Okay okay.
Overall I think career is good, पण मेहनत रिक्वायर्ड आहे.
खूप आहे.
I don't think so की you are completely into it आता. अजून रिसर्चची गरज आहे, अजून मेंटॉर आला की तो पण तुम्हाला चांगला गायडन्स देईल त्याच्यावर. तर हे सगळे छोटे छोटे फॅक्टर्स मिळून तुम्ही पुढे जाऊन तुमचं करिअर चांगलं अजून करा.
ओके. ओके, ठीक आहे.
येस.
पुढचे 6 महिने महत्वाचे आहेत.
एस्पेशली इंटरनॅशनली जे पण करायचं आहे, I think very good time right now.
Okay.
काही ब्लॉकेजेस दिसत आहेत, मे बी काही गोष्टींबद्दल तुम्ही खूप स्ट्रेस घेताय आणि तो स्ट्रेस तुमच्या करिअरच्या मध्ये येतोय कुठे ना कुठेतरी, because ते रिफ्लेक्ट होत आहेत त्या एनर्जीज.
ओके.
तो स्ट्रेस पहिले कमी करणं किंवा काही अशा मेमरीज असतील, काही डोक्यात विचार असतील, ते पहिले घालवणं थोडं इम्पॉर्टंट आहे.
Okay.
You need to work on that a bit. <laughs>
Okay.
Next.
Next प्रश्न, पुढे पर्सनॅलिटीमध्ये कोणत्या गोष्टींमध्ये बदल झाला पाहिजे किंवा माझ्या इम्प्रुव्हमेंटसाठी कोणत्या गोष्टी असल्या पाहिजेत?
Yes, राईट.
सो ते आपण चूज करूयात.
ओके, बघूया. तीन कार्ड्स, तीन कार्ड्स.
आता किती काढायचे? 3 काढायचे.
येस.
ओके, पहिल्यांदा हे काढूयात आपण, त्यानंतर आपण हे काढूयात आणि आपण हे काढूयात.
तुमच्या मनात खूप प्लॅन्स आहेत, खूप गोष्टी आहेत, हे पण करायचं, ते पण करायचं, हे असं करायचं, तसं करायचं, like you are very fast, तुम्हाला सगळं फास्ट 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 करायचंय.
या. हा हा हा.
ओके, करा, पण मला वाटतं एका वेळेस एका थिंगवर कॉन्सन्ट्रेट करा. ती थिंग कम्प्लीट झाली, jump on to the second thing.
Okay.
की एका वेळेसच सगळ्या स्टोन्सवर नका स्टेप करू.
हम्म हम्म.
मी नाही असं म्हणत की तुम्ही केलं तर चांगलं नाही होणार, पण बेस्ट नाही होणार.
वेळ जाईल. Yes yes.
Okay, if you want the best out of it, I think concentrate on one thing at a time.
Okay.
Do everything but one thing at a time.
Okay.
Okay, काहीतरी अजून नवीन स्किल शिकण्याची गरज आहे असं मला वाटतंय.
Okay.
Okay, that you need to add in your personality.
Okay.
Can be any new skill. तुम्ही विचार करा की काय असू शकतं ते.
असू शकतं.
ऑल्सो तुमची पर्सनॅलिटी अशी आहे की you are very opinionated आणि जे पण आहे तोंडावर बोलता, सांगता.
हम्म हम्म
सो कधी कधी तुम्ही मिसअंडरस्टँड पण होता त्यामुळे लोकांकडून.
हम्म हम्म. पण त्याचा काही फरक नाही पडत आपल्याला.
<laughs> That is good की तुम्ही ते मनाला नाही लावून घेत. पण मला नाही वाटत की त्या गोष्टीमध्ये तुम्हाला काही चेंज करायची गरज आहे. तसाच अप्रोच ठेवा आणि पुढे जा.
ओके. ओके.
बस तुम्ही तुमचं कोणामुळे तुम्ही अफेक्ट नका हो, जे की तुम्ही नाहीच होत, तुम्ही बोलला.
हम्म हम्म हम्म.
तुम्ही तुमच्या मनात जे आहे क्लिअरली समोरच्याकडे ठेवा.
व्यक्तीकडून. Okay.
Whether it's your career, love life, personal life, anything.
Okay okay
Okay, because ती पर्सनॅलिटी तुमची ओव्हरशॅडो नाही झाली पाहिजे, because I think that is one of the best part of your personalities की तुम्ही खूप क्लिअरली गोष्ट बोलू शकता.
Communicate.
Communication तुमचं खूप चांगलं आहे. Yeah, I think that's it.
Okay, thank you.
Yes.
So मंडळी, तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला आम्हाला जरूर सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मॅडमच्या इंस्टाग्राम हँडलची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. सो तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही मॅडमशी कन्सल्ट करू शकता, बोलू शकता. आणि मॅडम खास मुंबईवरून पॉडकास्ट करण्यासाठी साताऱ्याला आल्यात. सो मॅडम, तुमचे खूप खूप आभार. Thank you.
Thank you for inviting me. Thank you. <laughs>